ऊर्जा अडली की जीवनही अडतं. विचार तर बदलतो, पण ऊर्जा बदलत नाही. इथूनच समस्या सुरू होते. मी आहे Nawal Shinde, ऑरा एरालिस्ट, वास्तू एनर्जी कन्सल्टंट आणि अकल्ट रिसर्चर. आज आपण शिकणार आहोत Energy Blockages म्हणजे काय, अडकलेली भावना जीवनात कशी पुन्हा पुन्हा परत येते, ऑरामध्ये बनणारे एनर्जी नॉट्स कसे दिसतात आणि हे सर्व सोडवायचे कसे. चला तर आपल्या एनर्जी बॉडीची एक दीप यात्रा सुरू करूया.
काहीतरी अडकलेलं वाटतंय किंवा कितीही प्रयत्न केले तरी गाडी पुढे सरकत नाही, मनात असं एक अनामिक जडपणा, ही वाक्य कधी ना कधी आपल्या मनात येतातच आहेत की नाही?
हो, अगदी. असं वाटतं की आपण एका अदृश्य भिंतीला धडकत आहोत.
बरोबर. पण हे फक्त मानसिक असतं का, की यामागे काहीतरी खोलवर दडलेलं आहे?
हं. मला वाटतं यामागे एक संपूर्ण विज्ञान आहे.
आज आपण बरोबर याच गोष्टीचा शोध घेणार आहोत.
हं.
आपण बोलणार आहोत Energy Blockages म्हणजेच ऊर्जेच्या अडथळ्यांवर. पण हे काही वरवरचं बोलणं नसेल.
नाही.
यासाठी आपण तीन वेगवेगळ्या दृष्टिकोनांना एकत्र आणत आहोत.
हं.
एक म्हणजे प्राचीन योगिक नाडी प्राण सिद्धांत, दुसरा काही गूढ ऑकल्ट एनर्जी मॉडेल्स आणि तिसरा म्हणजे प्रत्यक्ष ऑरा ॲनालिसिसच्या निरीक्षणांमधून मिळालेली माहिती.
आणि गंमत म्हणजे हे तिन्ही स्रोत, एक प्राचीन, एक गूढ आणि एक आधुनिक, जवळजवळ एकाच निष्कर्षावर पोहोचतात.
हो, आणि आजचा आपला उद्देश हाच आहे की आपल्या ऊर्जेच्या नकाशाचा म्हणजे एनर्जी मॅपचा खरा अर्थ समजून घेणे आणि जीवनाचा थांबलेला प्रवाह पुन्हा सुरळीत कसा करायचा हे पाहणे.
अगदी बरोबर. ऊर्जेचा नकाशा किती समर्पक शब्द आहे, कारण अनेकदा जीवनातील अडथळे हे बाहेरील परिस्थितीत नसून आपल्या आतल्या ऊर्जा क्षेत्रात म्हणजे एनर्जी फील्डमध्ये असतात.
हम्म.
स्रोतांनुसार जेव्हा ही ऊर्जा वाहण्याच्या मार्गात थांबते तेव्हा त्याचे परिणाम तीन स्तरांवर दिसतात.
तीन स्तर कोणते?
एक शारीरिक, दुसरा भावनिक आणि तिसरा चैतन्याच्या पातळीवर. शारीरिक पातळीवर थकवा किंवा जडपणा जाणवतो.
ओके.
भावनिक पातळीवर न बोललेले भाव, राग किंवा जुनं दुःख साठून राहतं. आणि चैतन्याच्या पातळीवर, ज्याला काही स्रोतांमध्ये इमोशनल इकोज म्हटलंय.
इमोशनल इकोज.
हो, त्यामुळे व्यक्ती त्याच त्याच नको असलेल्या घटना पुन्हा आकर्षित करते. ऑरास्कॅनमध्ये हे इतकं स्पष्ट दिसतं, जिथे व्यक्तीची आभा म्हणजे ऑरा निस्तेज आणि ठिकठिकाणी गडद झालेली असते.
ठीक आहे, तर मग सुरुवात मुळापासून करूया. हे ब्लॉकेजेस किंवा ऊर्जेच्या गाठी त्या काही अचानक तयार होत नसतील, बरोबर?
नाही, अजिबात नाही. ही एक हळूहळू होणारी प्रक्रिया आहे.
आपल्या स्रोतांमध्ये याची काही मूळ कारणं दिली आहेत, पण ती वेगवेगळी कारणं सांगण्याऐवजी त्या सगळ्यांमागे काही एक समान धागा आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे. हो, एक समान धागा आहे आणि तो खूप महत्वाचा आहे.
काय आहे तो?
स्रोतांनुसार ऊर्जा बाहेरील घटनांमुळे नाही, तर त्या घटनांना आपण दिलेल्या आंतरिक प्रतिक्रियेमुळे म्हणजे इंटरनल रिॲक्शनमुळे अडते.
अच्छा, म्हणजे बाहेर काय होतंय यापेक्षा आत काय होतंय हे महत्वाचं.
अगदी. याला आंतरिक प्रतिरोध किंवा इंटरनल रेझिस्टन्स असं म्हटलं आहे. म्हणजे तुम्ही आतून काहीतरी धरून ठेवत आहात. आता याचे प्रकार वेगवेगळे आहेत.
अच्छा, म्हणजे मूळ मुद्दा धरून ठेवणे हा आहे. जसं की दाबलेल्या भावना. मला वाटतं भारतात हे खूप मोठं कारण असेल.
सर्वात मोठं, भावना व्यक्त न करता मनात दाबून ठेवल्याने हृदयचक्र आणि सौरचालक चक्र, जे आपल्या आत्मविश्वासाचं आणि ऊर्जेचं केंद्र आहे, तिथे ऊर्जा दाटून राहते. जणू काही ट्रॅफिक जाम व्हावं तसं.
हम्म.
यानंतर येतं अतिविचार. मन सतत सक्रिय राहिल्याने आपल्या ऊर्जा वाहिन्यांमध्ये म्हणजे नाड्यांमध्ये एक प्रकारचं घर्षण तयार होतं आणि प्राणिक प्रवाह मंदावतो.
आणि भीती.
तिसरं आहे भीती. भविष्य, बदल किंवा काहीतरी गमावण्याची भीती सौर जालक आणि मुलाधार चक्रांवर जड ब्रेक्स लावते.
एक मिनिट, तुम्ही भावना, विचार आणि भीती याबद्दल बोललात. ही तिन्ही आपल्या आतलीच आहेत. पण नात्यांमधल्या आघातांबद्दल काय?
हो.
स्रोतांमध्ये त्यासाठी भावनिक क्षेत्रातील फ्रॅक्चर असा खूप प्रभावी शब्द वापरलाय. तो जवळजवळ शारीरिक वाटतो. म्हणजे विश्वासघातामुळे आपल्या ऊर्जा क्षेत्रात खरंच काहीतरी तुटतं का?
हो, अगदी तसंच. हा शब्दशः अर्थाने घ्यायचा आहे. विश्वासघात किंवा मोठं दुःख हे आपल्या भावनिक शरीरावर आघात करतात आणि तिथे एक प्रकारची भेग तयार होते, जी ऑरा स्कॅनमध्ये स्पष्ट दिसते, विशेषतः हृदयचक्राच्या मागील बाजूस.
अरे वा!
या व्यतिरिक्त जीवनशैलीतील प्राणशक्तीची कमतरता, जसं की अपुरी झोप, सूर्यप्रकाशाचा अभाव आणि उथळ श्वासोच्छ्वास यामुळेही ऑरा कमकुवत होतो.
म्हणजे आपल्या रोजच्या सवयी थेट आपल्या ऊर्जा क्षेत्रावर परिणाम करतात. आणि जुन्या संस्कारांबद्दल काय? उपनिषदांमध्ये ज्याला ग्रंथी म्हटलं आहे, तेच का आहे?
तेच. हे चाइल्डहुड इम्प्रिंट्स किंवा जुने कंडिशनिंग ऊर्जेच्या गाठींप्रमाणे काम करतात. जणू काही आपल्या एनर्जी सिस्टीममध्ये एक जुनं सॉफ्टवेअर बॅकग्राऊंडला सतत चालू आहे, जे आपली सगळी ऊर्जा वापरून टाकतं.
आणि वास्तुऊर्जा?
हो, शेवटचं पण महत्वाचं कारण म्हणजे वास्तू ऊर्जा. ज्या जागेची ऊर्जा स्थिर किंवा साचलेली असते, तिथे राहणाऱ्या व्यक्तीची ऊर्जाही हळूहळू मंदावते.
हे सगळं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होतीये. आपलं आंतरिक आणि बाह्य दोन्ही जग आपल्या ऊर्जेवर परिणाम करतात.
बरोबर.
मग पुढचा स्वाभाविक प्रश्न हा येतो की हे घडतंय हे सामान्य माणसाला कसं कळणार? ही ब्लॉकेजेस काही स्पष्ट दैनंदिन लक्षणं म्हणून दिसतात का?
हो, नक्कीच दिसतात. आणि स्रोतांनुसार जर यापैकी दोन तीन लक्षणं सातत्याने जाणवत असतील, तर ऊर्जा प्रवाह अडकलेला असण्याची शक्यता आहे.
कोणती आहेत ती लक्षणं?
पहिलं आणि सगळ्यात कॉमन लक्षण आहे मेंटल फॉग, म्हणजे विचारांमध्ये स्पष्टता नसणं, सतत गोंधळल्यासारखं वाटणं.
हम्म, हे खूप लोकांसोबत होतं.
हो. दुसरं, खरं बोलता न येणं किंवा व्यक्त होण्यास संकोच वाटणं.
अनेकांना छातीवर एक हलकासा अनामिक दाब जाणवतो, पण त्याचं कारण कळत नाही.
आणि कामाच्या बाबतीत मी अनेक लोकांना पाहिलंय जे निर्णय घेणंच टाळतात किंवा खूप प्रयत्न करूनही त्यांना परिणाम मिळत नाहीत. ही पण लक्षणं आहेत का?
अगदी. निर्णय घेणं टाळणं, ज्याला आपण प्रोक्रॅस्टिनेशन म्हणतो, हे एक मोठं लक्षण आहे.
का? असं का?
कारण निर्णय घेण्यासाठी जी ऊर्जा लागते ती सौरजालक चक्रातून येते आणि तीच जर ब्लॉक असेल तर निर्णय घेता येत नाही.
अच्छा.
आणि खूप प्रयत्न करूनही अपेक्षेप्रमाणे परिणाम न मिळणं आणि कामांमध्ये वारंवार विलंब होणं हे सूचित करतं की अडथळा बाहेर नसून आत आहे.
हं.
यासोबतच शरीरात विनाकारण जडपणा वाटणं हे सुद्धा एक महत्वाचं लक्षण आहे.
आणि याचा वेगवेगळ्या चक्रांवर होणारा परिणाम, म्हणजे प्रत्येक चक्रावर विशिष्ट प्रकारचा ब्लॉक तयार होतो का? जसं की भीतीचा ब्लॉक एका चक्रात आणि दुःखाचा दुसऱ्या.
हो, प्रत्यक्ष ऑरा निरीक्षणांनुसार हेच दिसतं.
हं.
हे काही पाठ्यपुस्तकातलं ज्ञान नाही, तर प्रत्यक्ष अनुभवांवर आधारित आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ मूलाधार चक्रात, ज्या आपल्या सुरक्षेच्या भावनेशी जोडलेला आहे, तिथे भीती आणि असुरक्षिततेची ऊर्जा अडकते.
हं.
स्वाधिष्ठान चक्रात भावनिक जखमा आणि पश्चात्ताप साठून राहतो.
आणि सौर झालक, जे आपण आत्मविश्वासाचं केंद्र म्हटलं, तिथे काय होतं?
तिथे आत्मविश्वासाची कमतरता आणि आंतरिक गोंधळाची ऊर्जा जमा होते. हृदयचक्रात नुकसान, विश्वासघात आणि न व्यक्त केलेलं दुःख साठतं आणि म्हणूनच छातीत जड वाटतं.
बरोबर.
विशुद्धी किंवा घशाच्या चक्रात न बोललेल्या भावना अडकतात, ज्यामुळे व्यक्त होणं कठीण होतं.
अच्छा, म्हणून ते खरं बोलू न शकणे हे लक्षण इथून येतं. आणि वरच्या चक्रांचं काय?
आज्ञाचक्रात म्हणजे थर्ड आयवर अतिविचार आणि मानसिक धोक्याचे ब्लॉकेजेस दिसतात, ज्यामुळे स्पष्ट विचार करता येत नाही. आणि सहस्रार म्हणजे क्राऊन चक्रात उद्देशहीनता किंवा जीवनात काहीच अर्थ न वाटण्याची भावना अडकून राहते.
म्हणजे प्रत्येक चक्र हे आपल्या जीवनाच्या विशिष्ट भागाशी जोडलेलं आहे आणि तिथे ऊर्जा अडकल्यास त्या भागावर परिणाम दिसतोच.
अगदी.
हे अधिक स्पष्ट होण्यासाठी आपल्या श्रोत्यांमध्ये एक केस स्टडी आहे. मला वाटतं ती इथे खूप उपयोगी पडेल.
हो, ही केस स्टडी ऊर्जेचा अडथळा प्रत्यक्ष जीवनावर कसा परिणाम करतो हे अगदी स्पष्टपणे दाखवते.
सांगा ना त्याबद्दल.
एक व्यक्ती होती जिचं करिअरमधलं काम सतत अडकत होतं. अनेक प्रयत्न करूनही काहीच पुढे सरकत नव्हतं. जेव्हा त्या व्यक्तीचं ऑरा स्कॅन केलं गेलं तेव्हा एक आश्चर्यकारक गोष्ट दिसली.
काय दिसलं त्या स्कॅनमध्ये?
असं दिसलं की त्यांचं हृदय आणि सौरजालक चक्र पूर्णपणे जॅम झालं होतं. तिथे ऊर्जेचा प्रवाह जवळजवळ थांबला होता, जणू काही नदीत धरण बांधावं तसं.
अरे देवा!
याचं कारण शोधल्यावर कळलं की गेल्या पाच वर्षांपासून त्यांनी एक मोठं दुःख कोणालाच सांगितलं नव्हतं, ते आतल्या आत दाबून ठेवलं होतं.
म्हणजे त्या दाबलेल्या भावनेने अक्षरशः ऊर्जेच्या गाठी तयार केल्या होत्या.
अगदी बरोबर.
त्या दाबलेल्या भावनांमुळे एनर्जी नॉट्स तयार झाले आणि त्याचे परिणाम थेट त्यांच्या कामात आणि मिळणाऱ्या परिणामांमध्ये दिसू लागले.
मग पुढे काय झालं?
त्यांना काही रिलीज वर्क दिलं गेलं, ज्यात या भावनांना मोकळं करण्याची प्रक्रिया होती आणि याचा परिणाम अविश्वसनीय होता. अवघ्या पंधरा दिवसात त्यांची ऑरा हलकी झाली आणि पंचेचाळीस दिवसात कामाचे निकाल बदलू लागले.
म्हणजे ऊर्जा स्वच्छ झाल्यावर आयुष्य सहजतेने वाहू लागतं.
अगदी.
ही केस स्टडी ऐकून मला वाटतं ऊर्जेच्या अडथळ्यांचा क्रम अगदी स्पष्ट होतोय. तो कसा काम करतो?
हो, तो क्रम असा आहे. सगळ्यात आधी येते भावना.
इमोशन.
हो, ती दाबल्यावर तयार होतो विचार.
थॉट.
त्या विचारातून तयार होतो ब्लॉकेज.
ब्लॉकेजमुळे ऊर्जा क्षेत्रात विकृती येते, ज्याला आपण फील्ड डिस्टॉर्शन म्हणतो.
आणि शेवटी?
आणि शेवटी त्याचे परिणाम जीवनातील विलंब किंवा अडथळ्यांच्या, म्हणजे लाईफ डिलेसच्या रूपात दिसतात. हा क्रम समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा आहे की आपण यावर काहीतरी करू शकतो. आपल्या स्रोतांमध्ये हे ब्लॉकेजेस दूर करण्यासाठी काही ठोस पद्धत दिली आहे का? कारण आत्तापर्यंत आपण समस्या समजून घेतली, आता उपायांबद्दल बोलूया.
हो, आणि हीच सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. स्रोतांमध्ये एक अत्यंत प्रभावी नऊ स्टेप पद्धत दिली आहे, जी कोणीही रोज करू शकतं. ही पद्धत ऊर्जेला पुन्हा प्रवाहित करण्यासाठी डिझाईन केली आहे. उत्तम. चला तर मग एक एक करून या स्टेप समजून घेऊया.
पहिली स्टेप आहे ग्राउंडिंग श्वास. यासाठी फक्त एक मिनिट लागतो. यात फक्त डोळे मिटून अशी कल्पना करायची की प्राणशक्ती शरीरात पायांवाटे खाली जमिनीत उतरत आहे. यामुळे दिवसभरात विखुरलेली ऊर्जा स्थिर होते.
ओके.
दुसरी स्टेप आहे सोलार प्लेक्सेस रिलॅक्सेशन. ही तीन मिनिटांची आहे. यात दोन्ही हात एकमेकांवर घासून उष्ण करायचे आणि पोटाच्या सौरजालक भागावर ठेवून दीर्घ श्वास घ्यायचा. याला हीट असिस्टेड प्राण रिसेट असंही म्हणतात. यामुळे भीती आणि तणावाचा दाब लगेच कमी होतो.
पुढची स्टेप खूपच वेगळी वाटते. इमोशनल नेमिंग, म्हणजे भावनांना नाव देणे. स्रोतांमध्ये असं म्हटलंय की असं केल्याने चाळीस टक्के ऊर्जा मोकळी होते. हे खरंय का? फक्त नाव दिल्याने इतका मोठा फरक कसा पडतो?
हो, हे खरं आहे. कारण जेव्हा आपण भावनेला नाव देतो, तेव्हा आपण तिला आपल्या मेंदूच्या भावनिक भागातून काढून तार्किक भागाकडे आणतो.
अच्छा.
तुम्ही ती भावना असणं थांबवून तिला पाहू लागता. हा जो दुरावा निर्माण होतो, त्यामुळेच तिचा दाब कमी होतो. त्यामुळे मला भीती वाटते किंवा मला राग आला आहे असं फक्त स्वतःशी मान्य करणं खूप शक्तिशाली आहे.
वा, हे खूपच सोपं आणि प्रभावी तंत्र आहे. चौथी स्टेप कोणती?
चौथी स्टेप आहे हार्ट कोहेरन्स मेथड. दोन मिनिटांसाठी हृदयावर हात ठेवून मी सुरक्षित आहे असा भाव निर्माण करायचा.
यामुळे हृदय आणि मेंदूमध्ये एक ताळमेळ साधला जातो आणि भावनिक स्थिरता येते.
आणि यानंतर व्हिज्युअलायझेशन आहे, बरोबर?
हो, पाचवी स्टेप येते लाईट स्वीप व्हिज्युअलायझेशन. यात अशी कल्पना करायची की एक पांढरा प्रकाश सहस्रार चक्रातून मुलाधार चक्रापर्यंत खाली येत आहे आणि वाटेत येणारे सर्व ब्लॉकेजेस आणि ऊर्जेच्या गाठी विरघळवत आहे.
आणि सहावी स्टेप तर आपल्या संस्कृतीत खूप जुनी आहे, मिठाच्या पाण्याने अंघोळ करणे. यामागे हेच ऊर्जा विज्ञान आहे का?
अगदी. सहावी स्टेप आहे सॉल्ट वॉटर ऑरा डिटॉक्स. पाण्यात खडेमीठ टाकून अंघोळ केल्याने दिवसभरात आपल्या ऊर्जा क्षेत्रात जमा झालेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते.
हम्म.
यानंतर सातवी स्टेप निसर्गाशी जोडलेली आहे, सूर्यप्राण शोषण. सकाळी कोवळ्या उन्हात पाच मिनिटे थांबल्याने आपलं बायोफील्ड म्हणजेच ऊर्जा क्षेत्र नैसर्गिकरित्या रिचार्ज होतं.
आणि मंत्रांबद्दल काय? आठवी स्टेप तीच आहे, मंत्रांच्या ध्वनिलहरींचा काय परिणाम होतो?
मंत्रांच्या ध्वनिलहरींमुळे चक्रांमध्ये एक विशिष्ट कंपन म्हणजेच रेझोनन्स तयार होतं, ज्यामुळे तिथली अडकलेली ऊर्जा मोकळी होते. उदाहरणार्थ, ओम नमः शिवाय या मंत्राने घसा आणि हृदयचक्र मोकळं होतं, तर राम या मंत्राने सौरजालक चक्र स्थिर होतं.
ओके.
आणि या सगळ्याला एकत्र आणणारी नववी आणि शेवटची स्टेप आहे डेली टेन मिनिट रिसेट.
म्हणजे हे एक प्रकारचं पॅकेज आहे.
हो, यात एक मिनिट श्वास, दोन मिनिटे सोलर रिलीज, दोन मिनिटे हार्ट कोहेरन्स, तीन मिनिटे लाईट स्वीप आणि दोन मिनिटे ग्राउंडिंग अशा काही पद्धती एकत्र केल्या आहेत. हे एकवीस दिवस सातत्याने केल्याने ऑरा लक्षणीयरित्या हलकी होते आणि ऊर्जेचा प्रवाह पुन्हा सुरू होतो.
हे खूपच उपयुक्त आहे. पण स्रोतांमध्ये काही चुकांबद्दलही इशारा दिला आहे, ज्या लोक सहसा करतात. हे ब्लॉकेजेस काढण्याच्या प्रयत्नात कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात?
हो, आणि ही खूप महत्वाची सूचना आहे, कारण अनेकदा लोक योग्य गोष्ट चुकीच्या वेळी करतात आणि मग म्हणतात की काहीच फरक पडत नाही.
बरोबर.
जेव्हा ऊर्जा आधी ब्लॉक झालेली असते, तेव्हा खूप जास्त ध्यान करण्याचा प्रयत्न करणे, सतत सकारात्मक सूचना म्हणजे ॲफर्मेशन्स देणे किंवा जबरदस्तीने सकारात्मक विचार करणे या गोष्टींनी काहीही फायदा होत नाही.
म्हणजे या गोष्टी उलट परिणाम करतात. मला वाटतं अनेक लोक हेच करत असतील.
अगदी. याने फायदा होण्याऐवजी आतला दाब आणखी वाढतो. कल्पना करा, एक पाईप ब्लॉक झाला आहे आणि तुम्ही त्यात अजून पाणी टाकत आहात. काय होईल?
दाब वाढेल.
हो, दाब वाढेल आणि पाईप फुटू शकतो. तसंच इथे होतं. त्यामुळे योग्य क्रम खूप महत्वाचा आहे.
तर मग योग्य क्रम काय आहे? आधी काय करायला हवं?
योग्य क्रम आहे, आधी ऊर्जेचा दाब कमी करा, म्हणजे डिकम्प्रेस करा. आपण ज्या नाईन स्टेप पद्धतीबद्दल बोललो, त्यातील सुरुवातीच्या स्टेप्स हेच काम करतात.
श्वास, सोलर रिलीज, इमोशनल नेमिंग.
बरोबर. एकदा दाब कमी झाला की ऊर्जा प्रवाह पुन्हा सुरू करा, म्हणजे रिस्टोर फ्लो. आणि त्यानंतर सर्वात शेवटी माइंड प्रोग्रॅमिंग किंवा ध्यान करा.
आधी ऊर्जा मोकळी करा, मग मनावर काम करा. हा क्रम पाळला नाही तर परिणाम मिळत नाहीत.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की जीवनात येणारे अडथळे हे केवळ बाह्य नसून ते आपल्या आंतरिक ऊर्जेशी जोडलेले आहेत.
हो.
आपण अनेकदा बाहेर उत्तरं शोधतो, पण आपल्या ऊर्जेच्या नकाशातच मूळ कारण दडलेलं असू शकतं.
अगदी खरं. निष्कर्ष असा आहे की Energy Blockages ह्या समस्या नाहीत, ते संदेश आहेत. ते आपल्याला सांगतात की कुठे लक्ष देण्याची गरज आहे, कोणती भावना अडकली आहे, कोणत्या विचाराने ऊर्जा थांबवली आहे.
हम्म.
जेव्हा आपण ही अडकवलेली ऊर्जा मोकळी करतो, तेव्हा मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि जीवन स्वतःहून पुढे सरकतं. सोप्या भाषेत सांगायचं तर एनर्जी फ्लोज, लाईफ फ्लोज.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, आपल्या स्रोतांमध्ये सांगितलेली ही ऊर्जा आणि आपल्या दैनंदिन जीवनातील निर्णय यांचा किती जवळचा संबंध असू शकतो?
खूप जवळचा.
पुढच्या वेळी जेव्हा एखादा निर्णय घेताना जडपणा किंवा गोंधळ जाणवेल, तेव्हा आपल्या शारीरिक किंवा मानसिक स्थितीऐवजी आपल्या ऊर्जेच्या स्थितीचा विचार करून पाहिला तर कदाचित उत्तर तिथेच मिळेल.
आज आपण पाहिलं, ऊर्जा अडते तेव्हा जीवनही थांबतं आणि ऊर्जा मोकळी झाली की मन, नाती, आरोग्य, निर्णय सर्व पुन्हा वाहू लागतात. Energy Blockages हे दोष नाहीत, ते न सांगितलेल्या भावनांचे ठसे आहेत. तुम्ही त्यांना समजून घेतलं, मान्य केलं आणि सोडून दिलं की ट्रान्सफॉर्मेशन सुरू होते. मी आहे Nawal Shinde. या हीलिंग प्रवासात पुढील एपिसोडमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमच्या ऊर्जेला प्रवाह द्या.